सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे भिमा तू आलास आणि आम्ही माणूस झालो. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भिमा तू आलास इथल्या वर्ण जाती जुलमी गुलामगिरी विरुद्ध प्रतिकार करायला. तू आलास मानवमुक्तीचं हत्यार होऊन अन्याय आणि इथल्या व्यवस्थेविरुद्ध रूढी विषमतेला भस्म करायला. तू आलास प्रकाश होऊन कित्येक पिढ्यान पिढ्यांचं गावाबाहेरील वस्त्यांचं काळ रात्रीचा अंधार दूर करायला. तू आलास पृथ्वीवर चिरंजीवी होऊन कोणीच नाही पण तू झालास अमर करोडो हृदयांचा खरा. भिमा तू देहाचा श्वास झाला, भिमा तू देहाचा श्वास झाला. कवीह्यदय Prakash.